मुंबईतील आझाद मैदानात पुन्हा एकदा न्यायाची आणि हक्काची मागणी करत सकल मातंग समाज एकवटलेला दिसून आलाय. चौदा जुलैपासून सुरू झालेलं हे साखळी उपोषण अठरा जुलैपर्यंत चालणार असून यामागे समाजाच्या दशके दशकांपासून प्रलंबित असलेल्या मागण्यांची तीव्र वेदना आहे. रणधीर कांबळे, कॉम्रेड गणपत भिसे, सुरेश जगधने, योगेश सोनवणे, अंकुश घेरे, बिपिन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली या लढ्याला स्वरूप मिळालंय. या आंदोलनाला राज्यभरातून अभूतपूर्व प्रतिसाद मिळत असून आज नवी मुंबईहून आलेले सामाजिक कार्यकर्ते योगेश अभंग शिंदे आणि इतर पदाधिकारी यांनी आझाद मैदानावर भेट देऊन कार्यकर्त्यांना पाठिंबा दर्शवलाय. या आंदोलनाच्या माध्यमातून समाजाच्या काय मागण्या आहेत ते सुद्धा पाहूयात. अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरणाची तात्काळ अंमलबजावणी करणे, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी करणे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळातील जाचक अटी रद्द करून महामंडळासाठी तातडीने एक हजार कोटी निधीची तरतूद करणे. यावेळी समाज बांधवांशी संवाद साधताना योगेश शिंदे म्हणाले आहेत की हा संघर्ष केवळ आरक्षणाचा नाही तर अस्तित्वाचा आहे आणि त्यासाठीच मातंग समाज पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलाय.